आज आपण युवा मोर्चाचं काम करत असताना, आपण आज अख्ख्या जिल्ह्यामध्ये फिरत असताना, आपण आज एकच ध्यास घेऊन आपण फिरत आहोत आणि तो ध्यास म्हणजे ते जे लक्ष आपण घेऊन फिरत आहोत ते म्हणजे 2024ला आपल्याला Baramati Loksabha मतदारसंघामध्ये आपल्याला कमल फुलवायचा आहे.
मंडळी, A फॉर अमेठी झाल्यानंतर बी फॉर बारामती जिंकण्यासाठी भाजपनं आता कंबर कसलेली दिसते. कारण सध्या राज्यात आणि देशात 5 राज्यांच्या निवडणुकीत 3 राज्यांमध्ये भाजपनं अभूतपूर्व यश मिळवलंय. त्यानंतर भाजपनं येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीला सुरुवात केली आहे. आगामी निवडणुकीत सर्वच पक्ष आपापला बालेकिल्ला राखण्यासाठी आणि इतर पक्षांचा बालेकिल्ला सर करण्यासाठी रणनीती ठरवू लागलेत. अशातच Baramati Loksabha मतदारसंघ हा खरं तर शरद पवारांचा बालेकिल्ला आहे. बारामती म्हटलं की पवार आणि पवार म्हटलं की बारामती असं समीकरण राज्यासह देशाला प्रचलित आहे. 2014 2019 मध्ये जरी केंद्रात सत्ता मिळाली असली तरी बारामतीची जागा मात्र भाजपला जिंकता आलेली नाहीये. त्यामुळे येत्या 2024च्या निवडणुकीत बारामतीसह देशातील काही महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघांवर भाजप करडी नजर ठेवून आहे आणि त्यातच Baramati Loksabha मतदारसंघ भाजपमय करण्यासाठी पक्षाच्या केंद्रीय पातळीवरच्या नेत्यांनी नियोजन केल्याचं दिसतंय.
आपल्याला 2024 मध्ये आपला मोदीजींचं जे स्वप्न आहे, देवेंद्रजींचं जे स्वप्न आहे, बावनकुळे साहेबांचं जे स्वप्न आहे ते म्हणजे बारामती आपल्याला पूर्णपणे भाजपमय आपल्याला कशी करता येईल, Baramati Loksabha याच्यामध्ये आपल्याला आपला भाजपचा खासदार कसा करता येईल याच्यासाठीचं पूर्ण धोरण त्यांनी आखलेलं आहे आणि तोच निरोप घेऊन आम्ही वारंवार आपल्या सगळ्यांपर्यंत येत असतो.
आता बारामती भाजपमय करण्याचा उल्लेख करणाऱ्या या महिला नेत्या कोण आहेत, तर त्या आहेत अंकिता Thackeray. आता या अंकिता Thackeray कोण आहेत, तर त्या भाजप नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या त्या सदस्याही राहिल्या आहेत. स्वतः Baramati Loksabha मतदारसंघातून येतात आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. आता काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांचा मतदारसंघ असलेला अमेठी आणि शरद पवार यांचा बारामती हा लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी 2019च्या निवडणुकीतच भाजप नेत्यांकडून A फॉर अमेठी आणि बी फॉर बारामती अशा घोषणा दिल्या जात होत्या. त्यातली अमेठीची जागा भाजपनं जिंकली, मात्र बारामतीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा मिशन बारामती या मोहिमेंतर्गत भाजपच्या केंद्रातील आणि राज्यातल्या दिग्गज नेत्यांनी Baramati Loksabha मतदारसंघाचा दौरा केलाय. भाजपच्या अनेक नेत्यांनी यापूर्वी A फॉर अमेठी झालं तसंच बी फॉर बारामती होणार असं म्हटलं आणि त्यांची हीच रील Baramati Loksabha मतदारसंघातल्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या नेत्या अंकिता पाटील ठाकरेंनी सुद्धा ओढली. त्यामुळे भाजपला येत्या 2024च्या निवडणुकीत तरी पवारांचा बालेकिल्ला भेदून तिथं आपला भगवा फडकवता येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बारामतीची जागा जिंकून भाजप पवारांच्या गडाला सुरुंग लावणार का? आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.